अहो मी तुमच्या जो काय बाबा कुठे गेलेलं आवडत नसतं. काय झालं सारखं तू विडा पाडायचा बाबा? आईशी काय बोलायचं सायाज? काय बोलायचं? आई ओरडली. मग तुम्ही माझे बच्चे, माझे बाळ आहे तुम्ही. हो, माझे बाळ आहे तुम्ही नटखट. आई, जरी तुम्ही माझी आई आहे, मी तुम्हाला जेव्हा अभिषेक करते नाही, मी समजते की माझे बाळ आहे, माझे बाळ गोपाल आहे. यांना स्नान घातलं पाहिजे, यांना छान तयार केलेलं पाहिजे. आई कशी म्हणते, बाळ बाहेर गेलं की सगळे मुलं उचलून घेतात ना, तर मी म्हणते नाही बाई, माझ्या बाळाचं सर्वांनी दर्शन घ्यायला हवं आहे ना. आई, आई, अहो आई, काय बाबा आई, महादेव आलेले, नमस्कार करायचं मी केला बाबा. हे शंभू महादेवा, आज आईना वाटतं की लेकीन महादेवाचं हे करायचं स्मरण. ओम नमः शिवाय, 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 हर हर महादेवा. ओम केदारेश्वराय नमः, केदारेश्वराय नमः, केदारेश्वराय नमः. आई आपल्या शिवलिंग ना केदारेश्वर नावानं पण प्रसिद्ध आहे. हे केदारेश्वरा महादेवा, हे शंभू महादेवा, केदारेश्वरा, खूप दिवसापासून मी दर्शन नाही दिलं होतं भगवंता. मला पण एक अतून होती का माझे भगवंत, मला माझ्या असं काय झालं होतं माझ्या पिताले, काय बाबा. हो आता यात्रा सुरू होईल, यायचं, मी येऊ दर्शन आले बाबा. हो हे शंभू महादेवा, तुम्हीच भगवंता या ना, आता माझं शरीर थकत चाललं, यावे. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हा आवड तुला बेलाची, आवड तुला. हे बघा, ही आपली शाकंभरी माता आहे, प्रख्यात आहे शाकंभरी मातेचं मंदिर कर्नाटकमध्ये आहे. हो आता आपले साईबाबा, बाबा साई माऊली, आई माऊलीचा उधो उधो, सप्तशृंगी मातेचा उधो उधो, आई माऊलीचा उधो उधो, सप्तशृंगी मातेचा उधो उधो. आई आज आमची आई प्रसन्न आहे. प्रसन्न मुद्रा जेव्हा असतं ना तेव्हा सर्व आईवरती, आईच्या चेहऱ्यावर तेज असते, अलौकिक तेज असतं. आई आई काय बाबा? हो, असे वेळेवर अभिषेक करायला पाहिजे, कुठे जायला नको पाहिजे. कुठे गेले की नाही आवडत. का नाही आवडत बाबा? तुम्ही माझ्या बरोबर चलत जा, मग आपण बरोबर जात जाऊया, चालेल? आई या बाबा, आशीर्वाद द्या. हो अगं बाई, बघा दोघीकडनं आशीर्वाद. हो.